डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पुरस्कारांची पोलखोल. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणतीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पुरस्कार शासकीय असोत अशासकीय असोत, त्यांचा बाजार, त्यांचं राजकारण, तिथली लांगुल चालन आणि तिथली पायधरणी आणि लाचारपणा हे आज तुम्हाला काही नवं नाही. तुम्ही म्हणाल तुम्ही याची पोलखोल करता, मग तुम्ही पुरस्कार घेता की नाही? तुम्ही किती पुरस्कार घेतलेले आहेत, शासकीय आणि आणि अशासकीय? त्यांच्यासाठी हा खुलासा. दोन हजार तीन पासून आयुष्यात कोणताही शासकीय अथवा अशासकीय पुरस्कार घेणार नाही अशा प्रकारची जाहीर भूमिका मी मांडलेली आहे, मी घेतलेली आहे. म्हणून अशा प्रकारच्या वात्रटिका लिहिण्याचं थोडंसं नैतिक बळ अंगी येऊ लागलं. तेव्हा आजच्या वात्रटिकेचे नाव आहे पुरस्कारांची पोल खोल. पुरस्कार वाटले जातात, पुरस्कार लाटले जातात. पुरस्कार वाटले जातात, पुरस्कार लाटले जातात. पुरस्कारांसाठी लाचार होणारे उगीचच मोठे वाटले जातात. पुरस्कारांसाठी लाचार होणारे उगीचच मोठे वाटले जातात. आजकाल सोशल मीडियावर तर हे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात दिसतं आहे. स्वतःची ट्रॉफी आणायची, स्वतःचं स्मृतिचिन्ह आणायचं, स्वतःचा ड्रेस आणायचा, घरात फोटो काढायचे आणि सोशल मीडियावरती अमका अमका तमका तमका पुरस्कार मिळाला अशा प्रकारची पोस्ट टाकायची किंवा पुरस्कार विकत घ्यायचे. पुरस्कार विकत घेतले जातात कारण पुरस्कार विकण्याचा बाजार, तथाकथित बाजार इथे जाहीरपणे चालतो आहे. म्हणून सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. पुरस्कार वाटले जातात, पुरस्कार लाटले जातात. पुरस्कार वाटले जातात, पुरस्कार लाटले जातात. पुरस्कारांसाठी लाचार होणारे उगीचच मोठे वाटले जातात. पुरस्कारांसाठी लाचार होणारे उगीचच मोठे वाटले जातात, उगीचच मोठे वाटले जातात. ते खरं तर स्पीड ब्रेकर असतात, ते हिमालयाचा आव आणतात. पण लक्षात ठेवा, हे स्पीड ब्रेकर हे स्पीड ब्रेकरच असतात, ते हिमालय कधीच होऊ शकत नाहीत. अर्थात कोण? पुरस्कार लाटणारे, पुरस्कार वाटणारे आणि पुरस्कार विकत घेणारे.
सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ज्या कडव्यामध्ये या पुरस्कारांच्या साटे लोटेपणाची पोलखोल केलेली आहे. यावर्षी माझा पुरस्कार तुला देतो, पुढच्या वर्षी तुझा पुरस्कार मला दे आणि आपण दोघं तिसऱ्याला पुरस्कार देऊ, मग तिसऱ्या वर्षी तिसरा आपल्या दोघाला पुरस्कार देईल. हे साटे लोटेपण सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. आपल्यावरच्या उपकाराची फेड पुरस्कार दिल्याची, आपल्यावरच्या उपकाराची फेड पुरस्कार देऊन केली जाते. आपल्यावरच्या उपकाराची फेड पुरस्कार देऊन केली जाते. सरकारी पुरस्कारांची प्रतिष्ठा खाली खाली नेली जाते. सरकारी पुरस्कारांची प्रतिष्ठा खाली खाली नेली जाते, खाली खाली नेली जाते. याचे उदाहरण मी तुम्हाला द्यायची गरज नाही. आजूबाजूला जरा उघड्या डोळ्यांनी पाहिलं तर हे उदाहरण तुमच्यावरती फुटाफुटाला भेटतील याची मला खात्री आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं तसंच शेवटचं कडवं, पात्रांच्या यादीमध्ये अपात्रही घुसवले जातात. पात्र लोकांना पुरस्कार मिळाला पाहिजे, तो त्यांचा हक्क आहे असं त्यांना वाटतं. पुरस्कार देणं आमचा हक्क आहे आणि पुरस्कार मिळवणं आमचा हक्क आहे. अशा लायक आणि पात्रवान लोकांना मी अपवाद करतो नाविलाजानं. पण अशा वेळी काय होतं हे सांगणारं वात्रटिकेचं हे शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. पात्रांच्या यादीमध्ये अपात्रही घुसवले जातात. पात्रांच्या यादीमध्ये अपात्रही घुसवले जातात आणि चमकेश काजवेही चक्क सूर्य भासवले जातात. चमकेश काजवेही चक्क सूर्य भासवले जातात. चक्क सूर्य भासवले जातात. अधिक स्पष्टतेनं अधिक कळावं म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं खास आपल्यासाठी पुन्हा एकदा. पात्रांच्या यादीमध्ये अपात्रही घुसवले जातात. पात्रांच्या यादीमध्ये अपात्रही घुसवले जातात आणि चमकेश काजवेही चक्क सूर्य भासवले जातात. चमकेश काजवेही चक्क सूर्य भासवले जातात. चमकेश काजवेही चक्क सूर्य भासवले जातात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पुरस्कारांची पोल खोल. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.